नमस्कार. उद्या 5 तारखेला बारामतीमध्ये सकल ओबीसी समाजाच्या वतीनं 11 वाजता भव्य अशा प्रकारच्या एल्गार मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. फक्त बारामतीच नव्हे तर बारामती, दौंड, पुरंदर, फलटण, इंदापूर, कर्जत अशा शेजारच्या तालुक्यांमधून सुद्धा हजारो ओबीसी बांधव, मागासवर्गीय बांधव, बहुजन बांधव त्या ठिकाणी या एल्गार मोर्चाला खूप मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहे. प्रत्येक संघटनेनं, ओबीसी घटकांनी आपापल्या तालुक्यातील गेल्या 2 दिवसामध्ये तयारी पूर्ण केलेली आहे आणि हजारोच्या संख्येनं लोक उद्या येणार आहेत. ज्या ओबीसी घटकांपर्यंत, छोट्या छोट्या जातींच्या प्रतिनिधींपर्यंत हा मेसेज आतापर्यंत गेलेला नाही, त्या सर्वांना मी अत्यंत नम्रतेनं विनंती करतो की उद्याचा बारामतीचा एल्गार मोर्चा हा खूप मोठा होणार आहे, पण त्या ठिकाणी आपली सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. महाराष्ट्रामधल्या प्रस्थापित जातीनं मंडल आयोगानं दिलेलं 1994 सालचं गोर गरीब उपेक्षित दबलेले पिसलेल्या पीडित ओबीसींचं जे आरक्षण होतं ते हिसकावून नेलेलं आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसींसाठी अत्यंत भयानक अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. स्वातंत्र्यानं आणि मंडल कमिशननं आम्हाला जे हक्क अधिकार बहाल केले होते ते सगळे हक्क आणि अधिकार आता इथल्या प्रस्थापित जातीनं, इथल्या प्रस्थापित राजकारण्यांनी आणि सरकारनी आमच्यापासून हिरावून घेतलेले आहेत. आणि हे अधिकार आणि हा हक्क पुन्हा एकदा प्रस्थापित करण्यासाठी, आपल्या हातचं गेलेलं आपलं आरक्षण आणि स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा रणमैदानामध्ये रस्त्यावरती उतरून सनदशीर मार्गानं लढा पुकारावा लागेल. तो लढा आता महाराष्ट्रामध्ये न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा असेल, कारण मराठ्यांच्या 57 मोर्चांनी आणि जरांग्याच्या वेगवेगळ्या आंदोलनांनी महाराष्ट्राची पृष्ठभूमी एवढी कलुषित करून ठेवलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या सकल 6.5 करोड ओबीसींना खांद्याला खांदा लावून एकत्रित येऊन एक मोठा लढा आपण उभा करत आहोत आणि त्याची सुरुवात बारामतीमधून आपण करतोय. 2014 साली आपण 5 लाख लोकसंख्येच्या दरम्यान त्या ठिकाणी आलो होतो. उद्याच्या लढ्याच्या सुरुवातीमध्ये सुद्धा खूप मोठ्या संख्येनं सर्व ओबीसी घटकांनी, छोट्या छोट्या ओबीसींनी, मोठ्या ओबीसींनी आपापल्या गावातून, वाड्यातून, वस्तीतून, पाड्यातून, कुणी मोटरसायकलवरती, कुणी स्वतःच्या वाहनामधून, कुणी भाड्याच्या वाहनामधून खूप मोठ्या संख्येनं उद्या बारामतीला आपण सर्वांनी यावं. आपल्या सर्वांची त्या ठिकाणची व्यवस्था ही झालेली आहे. त्या ठिकाणचं स्टेज असेल, सिस्टीम असेल, मोर्चा असेल, त्याचं टायमिंग असेल, या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून उद्या 10 वाजता शारदा प्रांगणमध्ये आपण सर्वजण पोहोचा. 11 वाजता मोर्चाला सुरुवात होईल आणि त्या ठिकाणी भिगवण चौकातून, अहिल्या मातेच्या चौकातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून प्रांत कचेरीच्या पुढं आपण त्या ठिकाणी आपला एल्गार मांडणार आहोत. प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देऊन जोपर्यंत मनोज जरांगेंनी या ओबीसींच्या वेगवेगळ्या जातींना जे अश्लाघ्य अश्लील अशा प्रकारच्या टीका टिप्पण्या केल्या, धनगर जमातीसारख्या पुण्यश्लोक मातोश्रींच्या पवित्र जमातीला त्यांच्या पाठीमागून लाकडं घालण्याची त्या ठिकाणी त्यांनी बोललं गेलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी आणि मनोज जरांगेंना महाराष्ट्र सरकारनं तात्काळ अटक करावी, तोपर्यंत आपण तिथून आम्ही हटणार नाही, उठणार नाही, अशा प्रकारच्या त्या आंदोलनाची पार्श्वभूमी आहे. खूप मोठ्या संख्येने आपण सर्वजण याल अशा प्रकारची अपेक्षा करतो. जय ओबीसी, जय भीम, जय संविधान.